तर शेतकरी बंधूंनो, आपण जी सर्वसाधारणपणे रेशीम शेती करतो ती कोष विकल्यानंतर त्याचे धागा काढून व्यापारी ते विकतात, त्यासाठी केली जाते, म्हणजे धाग्यासाठी.
हो.
परंतु ह्यांची जी रेशीम शेती आहे ती धाग्यासाठी बिलकुल नाही, तर त्या कोशामध्ये जो प्युपा असतो म्हणजे कोश असतो त्या कोशाची शेती करतात हे. ते जर किती जिवंत प्रमाण आहे त्याच्यावर त्यांना भाव पण ठरतो त्याचा.
हो.
एक नवीन प्रकार आहे हा शेतकऱ्यासाठी. आणि आता भावामध्ये काय फरक आहे ते सांगितलं नाही तुम्ही आणखी.
हा आपला जे समजा 400 रुपये जातो आणि हा 900 रुपये स्टार्टिंग होतो, तर 900 ते 1300 म्हणजे 3 पट कधी कधी भाव शिल्लक येतो. आणि येतोच आम्हाला 1200 रुपये. एक वेळेस मला 1,29,000 रुपये भाव पडला आणि साधारण सरासरी 1,15,000 रुपये क्विंटल हा माझा कधी बी माल जातो.
आणि तोच आता जनरलला विकला कोशाचा किती मिळत असते त्याला,
45,000 रुपये एक क्विंटलला,
म्हणजे काय साधारणतः भाव असेल किलोचा?
450 रुपये किलो.
450 रुपये किलो साधारणतः
हा आणि हे 120 रुपये किलोपर्यंत विकलो.
विकला तुम्ही, म्हणजे तिप्पट तुम्ही पैसे काय केले.
हो हो, तिप्पट केलं.
आपल्या पाहण्यामध्ये जी रेशीम शेती आहे ती आपण कोष तयार झाल्यानंतर ते बाजारामध्ये विकतो आणि पैसे घेऊन येतो. परंतु सदाशिव गीते यांची रेशीम शेती मात्र इतर शेतकऱ्यापेक्षा वेगळी आहे आणि जास्त पैसे देणारे आहे. ती जास्त पैसे इतर रेशीम शेतीपेक्षा जास्त का पैसे देते त्याचीच आपण ह्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. कारण ही जी रेशीम शेती आहे ही सीड प्रोडक्शनची रेशीम शेती आहे, म्हणजे बीजोत्पादनाची रेशीम शेती आहे. आपल्याला त्यांची माहिती घेण्याच्या अगोदर आपण त्यांना या रेशीम शेतीपासून म्हणजे ह्या सीड प्रोडक्शनपासून त्यांना या सीझनमध्ये म्हणजे या वर्षामध्ये तुम्हाला किती पैसे झाले ते सांगा मला, आणि किती बॅचेस झाल्या.
मी आज जानेवारी ते जानेवारी जसं लावलं समजा आपण हिसाब, तर माझी ही मायको कंपनीत नवी बॅच चालू आहे आणि नवी बॅचपासून मला आतापर्यंत 7.5 लाख रुपये उत्पन्न झालं आणि हे बॅचचे 1.5 लाख रुपये मला अपेक्षित आहे. असे 9-9.25 लाख रुपये मला 12 महिन्यात या FC1 FC2 या बॅचेसपासून मिळाले.
म्हणजे 12 महिन्यामध्ये तुमचं 9-9.25 लाख रुपये तुमचं तुम्हाला पैसे आले.
हो, आता हो.
आता ही किती एकर तुती लागवड आहे, म्हणजे त्या आपल्याला एकराचं गणित लावता येईल, किती एकर तुती लागवड आहे?
आमची आता पहिल्या सुटं समजा 2 एकर होती, आता ह्या वर्षी 1 एकर वाढवली, अशी 3 एकर तुती याच्यासाठी लागवड केलेली आहे.
बरं, म्हणजे 3 एकरापासून 12 महिन्यामध्ये 9.25 लाख रुपये.
हो.
हां, पण आता बाकीचे जे शेतकरी कोष उत्पादन घेतात तुतीचं रेशीम कोष, आणि तुम्ही जे कोष उत्पादन घेता याच्यामध्ये फरक काय?
हां, आम्ही जे कोष उत्पादन घेतो हे कोष बाकी शेतकऱ्याला लागणारे जे अंडापूज निर्मिती याचे कोष तयार करतो आम्ही आणि याचा कंपनीचा 900 ते 1,30,000 असा याचा हमी भाव आहे. याचा भाव हा पिपेशनवर आहे आणि आम्ही चांगल्या प्रकारे याचं टेम्परेचर, ह्युमिडिटी आणि आर्द्रता ही जर मेंटेन केली किंवा पाल्याची आपली क्वालिटी जर चांगली असली तर ह्या बॅचला काहीही प्रॉब्लेम येत नाही.
हां, रेशीम शेती करायची म्हणल्यानंतर पूर्वी अंडी पुंज आणायचो विकत, आणि त्या अंडी पुंजानंतर त्याची चॉकी रेअरिंग करायचो, म्हणजे बालसंगोपन आळ्याचं करायचो आणि त्यानंतर आपण त्या बेडवर त्याला पाला खाऊ घालायचो. तर ही जी अंडी आपण विकत आणतो तीच अंडी आपल्याकडे पूर्वी बेंगलोरहून, कर्नाटक, म्हैसूरहून आणायचो. पूर्वी म्हैसूरहून आपण आणत होतो कर्नाटकामधून.
हो.
तर आता अनेक कंपन्या अशा झालेल्या आहेत की ते आता स्वतः अंडी निर्मिती करून ते शेतकऱ्याला विकतात. तसेच आपल्याकडे जी एक महिको जी कंपनी आहे, जी सीड प्रोडक्शनमध्ये अग्रेसर अशी कंपनी आहे, तर ती महिको कंपनी आता याचं बीजोत्पादन करून शेतकऱ्यांना अंडी पुरवण्याचं पण काम करते. तर ती अंडी तयार करण्यासाठी जी मेल फिमेल लागतात ते तयार करण्याचं काम हे करतात. आता तुम्ही ही कधी सुरू केलेली आहे? आता पूर्वी तर तुम्ही पारंपरिक पद्धतीने कोष विक्री करायची, तर तुम्ही ह्या महिको कंपनीबरोबर ही सीड प्रोडक्शनचं काम कधी सुरू केलं?
मी 2023-22ला ऑक्टोबर महिन्यात चालू केलं आणि आज 12 महिने होत आले, 12 ते 13 महिने मला.
बर
आणि 13 महिन्यात ही माझी नववी बॅच आहे, FC1 FC2 समजा.
बर तुम्ही सुरू केल्यानंतर तुमचं पाहून तुमच्या गावातल्या लोकांनी पण सुरू केलं असं ऐकतोय मी. किती जणांनी केलंय?
मैको कंपनीचे बॅचेस समजा आमच्या गावात जवळपास 7 ते 8 शेतकरी आता हे चांगल्या प्रकारे FC1 FC2 बॅचमध्ये हो घ्यायला लागलेत.
म्हणजे सीड प्रोडक्शन घ्यायला लागले. बर
आणि महाराष्ट्रात एक कंपनीकडे जवळपास 100 एक शेतकरी चालू आहे आता.
बर बर म्हणजे तुमच्यामुळे तुमच्या गावातले पण लोक आता करायला लागले ते.
हो.
पण आता तुमच्या जे पारंपरिक कोष उत्पादन करून तुम्ही विकत होते आणि आता ही सीड प्रोडक्शन करून कोष महिको कंपनीला विकतात, तर ह्या पैशामध्ये काही मिळकतीमध्ये काय फरक आहे का?
हां, जसं सर तुम्ही म्हणता तसं ह्या बॅच समजा जे रनिंग कोच घेतो आपण, जे धागा निर्मिती होतो त्याच्यापासून कपडे होते, त्याचा असा फिक्स भाव नाही, त्याचा 450, 400 हो आणि 500, 550पर्यंत चालू आहे सध्या.
बदलतो सारखा.
पण याचा भाव 900 रुपये ते 1300 रुपये किलो असा याला फिक्स दर आहेत. आणि याची जे बॅच घ्यायची समजा, ते बॅचचं सगळं नियोजन केल्याच्या नंतर याला चांगल्या प्रकारे भाव मिळतो
म्हणजे 900 रुपये ते 1300 रुपये असा फरक कशामुळे हा?
किलो. याच्यापासून FC1 FC2 पासून
म्हणजे भाव कशावर ठरतो? 900 मिळतो का 1000 रुपये मिळतो का 1200 1300 रुपये मिळतो? कसा मिळतो तो?
आपल्याला ही जे बॅच चालू आहे ह्या बॅचला कोणत्याही प्रकारचा रोग आला नाही पाहिजे.
हां हां
रोग जर आला तर ह्या बॅचचा म्हणजे इतके सेन्सिटिव्ह आहे हे FC1 FC2 2 जे प्रकारची आळी आहे ती इतके सेन्सिटिव्ह आहे की त्याची इतके.
हां. तर FC1 आणि FC2 मी तुमच्या त्या कंपनीच्या माणसाशी आता बोललो, तर ती FC1 जे आहे हा जपानीज ब्रीड आहे, जपानीज रेस आहे ते.
हां. हो. हो.
आणि FC2 जो आहे तो चायनीज रेस आहे, म्हणजे चायनीज ब्रीड आहे.
हां. हो.
आणि त्या म्हणजे त्या दोघं एक मादी असती, एक नर असतो, असंच ना?
एक नर. हो हो, त्याचं मिलन करून.
मग त्याच्यानंतर मिलन करून कंपनी त्याची अंडे तयार करते, असंच आहे ना?
हो हो. हो हो.
तर आता तुम्हाला भाव जो मिळतो 900 मिळतो का 1000 मिळतो, हे कशावरून ठरवतं ते?
कंपनीला आम्ही जेव्हा समजा बॅच पूर्ण तयार करून नेतो कंपनीत, कंपनी याच्यातला आमचा 1 किलो कोस बाजूला काढते.
हां,
1 किलो कोसमध्ये त्याच्यातली संख्या किती बसली ती संख्या कंपनीला कोसची संख्या.
कशाची संख्या, कोष संख्या नंबर किती?
हो हो, कोस समजा तुम्हाला एका किलोमध्ये 550 ते 750 टूचा बसला पाहिजे आणि याचा 600 ते हा FC1चा 600 ते 900पर्यंत कंपनी त्याला घेते समजा.
हां हां, F1चा, F1.
त्याच्या आत किंवा बाहेर बस.
बरं, म्हणजे लहान असतो हा, तो मोठा असतो थोडा.
हो, लहान असतो, मोठा असतो.
बरं
हो, त्याच्यानंतर जर याच्यात कमी जादा झाले तुमच्या संख्यात तर कंपनी याला खरेदी करीत नाही.
बरं,
आणि याच्यातला अर्धा किलो कोस जवळपास 300 जरी आला तर 300मध्ये कंपनी मजूर लावून ते अर्धा किलो कोस कटिंग करते.
हां
त्या कटिंगमध्ये आपले जे 300 कोस असतात त्यातले तुमचे किती मेल्ट म्हणजे मेलेले निघतात त्यानुसार.
हां हां, मेलेले किती?
हा, जर याच्यात 20 मेलेले निघले तर कंपनीचा आपल्याला जवळपास 96% पिपेशन येतं.
हां,
96% जर हा 96% जर आलं तर याला हा पिपा.
प्युपेशन. बरं, प्युपेशन म्हणजे ते प्युपा, प्युपा त्याला आपण कोष म्हणतो.
हो हो, ते जिवंत राहायला पाहिजे.
हां
96% जर आलं तुमचं तर याला 1250 रुपये भाव आहे.
हां
95 आलं तर 1200 आहे.
हां,
90 जर आलं तुम्हाला 900 रुपयापासून स्टार्ट होते याची. आणि 85%च्या आत जर आलं तर कंपनी याला घेत नाही आणि तुम्हाला चालू माल हा जिवंत 85
85% म्हणजे जिवंत जिवंत कोष, तर त्याच्या आत जर आलं तर तुम्हाला कंपनी घेत नाही.
हो घेत नाही याला. आणि
आणि त्याच्यावर रंगावरून पण काही ओळखतात ना ते रंग, त्या कोशाचा रंग कसा आहे प्युपाचा.
हो हो, ते जे पिप्याचा रंग आहे हा पांढरा नाही पाहिजे, पिवळा नाही पाहिजे, लालसर तांबडा पाहिजे.
हां
आणि त्याच्यातला जे हाड पण चालत नाही आणि लगेच मऊ पण चालत नाही कंपनीला.
हां, मध्यम पाहिजे, मध्यम.
मध्यम त्याची सारखी क्वांटिटी आली तर कंपनीला पुढं अंडे निर्मिती चांगल्या प्रकारे येते.
बरं, म्हणजे चांगला तो लाल झालेला असेल तर तुम्हाला भाव जास्त मिळतोय.
हो हो, त्याला आखे म्हणजे डोळे येतात.
हां,
डोळे आल्याच्या नंतर आम्ही ते कंपनीत वेचून हार्वेस्टिंग करून नेतो.
आता तुमच्याकडे एक फोटो होता ह्याचा प्युप्याचा, तर ते त्याच्या कलर कसं सांगा बरं, मी स्क्रीनवर तो फोटो दाखवतो.
हो, पिपेचा. हे अजून कच्च्या प्रकारचा पिपा आहे.
हा पांढरट कलर आहे.
हो हो, पांढरट कलर आहे.
हां
आणि याच्यानंतर आपण हे थोडा पकला आहे, दुसऱ्या दिवशीचा हा फोटो.
हां
आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो हा लाल. आता ह्यो कंपनीला अशा प्रकारे झाला, ते योग्य प्रकारे ना असा कोर्स आपण कंपनी आम्हाला सांगते की आज तुम्ही हार्वेस्टिंग करा आणि घेऊन या दुसऱ्या दिवशी.
हां हां, म्हणजे ह्याचं असं लाल कोशाचं जर प्रमाण प्युपाचं जास्त असेल तर जास्त भाव भेटतो.
हो हो, जास्त भाव भेटतो जिवंत.
हां, A1.
आता याच्यात रोग जर असला समजा ग्लसरी आली, फॅक्चरी आली, खरडू रोग आला तर ते आतले पिपे ऑटोमॅटिक चौथ्या पाचव्या दिवशी मरून जातात.
हां हां
कोस तर बनतो पण आत आत मर होते.
हां, पण ते मग आतमर होते, दिसत नाही ते, ते कापल्यावरच दिसते.
हा हो, दिसत नाही. हो, कटिंग केल्याच्या नंतर दिसते. त्या प्रकारे तुम्हाला भाव ठरला जातो.
बर, हां हां,
त्याच्यामुळे ह्या बॅचेस एकदम काळजीपूर्वक करावं लागते.
बरं, आता मला सांगा, पारंपरिक कोशामध्ये किती दिवस लागतात एक बॅच काढायला, त्याचं उत्पादन किती येतं कोशाचं आणि पैसे साधारणतः किती होतात आणि दोन्हीमध्ये फरक किती आहे?
पारंपरिकमध्ये आपल्याला समजा वातावरणानुसार पावसाळा जर असला तर 22व्या दिवशी आपल्याला मार्केट होतं आणि याचा जर विचार केला तर 3 ते 4 दिवस शिल्लक लागतात. आणि हिवाळ्यात, हो, हिवाळ्यात याला 1 महिना लागतो जवळपास.
जास्त लागतात. आणि तो त्याला
त्याला हिवाळ्यात 25 दिवस लागतात.
बर
आणि याच्यात पालासुद्धा 20 ते 25% कमी लागतो याला आपल्या ज्या डबल हायब्रिडपेक्षा.
बर
याचं पाला खाण्याची पद्धत ही स्लो आहे आणि स्लो पद्धतीने पाला टाकावा लागतो.
बर
पाला उरला नाही पाहिजे. पाला जर उरला तर तुमच्या लेंड्या आणि पाल्याची मध्ये ह्युमिडिटी तयार होऊन ओलाव तयार होतो आणि ओलाव तयार झाल्यानंतर ह्या आळ्याला बुरशी येऊन रोग तयार होतो आणि त्या आळ्या कोस पण बनते.
हां बर.
कोस बनल्याच्या नंतर त्यातले पिपे चौथ्या पाचव्या दिवशी कोस तयार होऊन मरायला लागतो.
नर मादीचे वेगवेगळे कोश आहेत.
हो
आता हे तुमची सगळी एका बाजूला नर असेल आणि दुसऱ्या बाजूला मादी आहे, म्हणजे वेगवेगळे आहेत दोन्ही, दोन लॉट वेगळे आहेत.
हो, मादी. हो हो, दोन्ही लॉट वेगवेगळे.
काळजी काय घ्यावी लागते सीड प्रोडक्शनमध्ये?
सीड प्रोटेक्शनमध्ये समजा जसं आपली साधी बॅच चालू असली किंवा गावातले दुसरा शेतकरी आला किंवा आपण वावरात काहीतरी औषध फवारण्या हे करून आलो, साध्या बॅचला एक वेळ अर्धे वेळ समजा जाते हे करते, पण ह्या बॅचला येणारे लोक किंवा आमच्या घरच्या कुटुंबातले एवढ्यालाच आम्ही शेडमध्ये प्रवेश देतो, बाकीच्याला एंट्री नाही.
हां हां, एंट्री, बाकीच्याला एंट्री नाही.
आणि गावातले जर बॅचेस चालू असले त्याला पण एंट्री नाही. याच्यात राग आला चालतो, आम्ही सांगतो का प्लीज तुम्ही बाहेरून बघू शकता 2 मिनिट.
बर बर. आणि मग आणखी काय काळजी आणखी दुसरी?
याला जसं आपण टेम्परेचर आहे याला पण, हो टेम्परेचर आहे याला 85% ह्युमिडिटी लागते आणि ती 29, हा आर्द्रता आणि 29च्या आत टेम्परेचर लागते याला.
हां, हे टेम्परेचर दिसतंय तुमचं. हां, हे किती टेम्परेचर लागते? 95% ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता. हां, आणि टेम्परेचर? बर, 29च्या आत.
हो, आणि ते मेंटेन असलं तरच याच्यात रोग येत नाही. हे 1 घंटा जरी वाढलं तर तुम्हाला ज्या दिवशी कोस विकतो आपण 26व्या 27व्या दिवशी, त्या दिवशी तुम्हाला ते परिणाम करणार म्हणजे करणार.
हां, मग ही टेम्परेचर कसं मग ॲडजस्ट करता? ह्युमिडिटी कशी
आता आम्ही असं बघू शकतो, समजा कूलर चालू आहे, हो, आणि 2 कूलर चालवतो आम्ही आणि पोते साईडला पोत्याला पाणी लावेले नळी.
हां, कूलर आहे तिथं. हां, म्हणजे वरून पाणी पडत आहे, ठिबकची नळी.
हो हो, ठिबकची नळी, त्या पोत्याला पाणी जर दिलं तर जवळपास आपलं ते पाणी एकदा जर पाणी दिलं तर 2 ते 3 घंटे पाणी आर्द्रता येणारी हवामध्ये गार आणि थंड येते.
हां हां, बर.
हो, आणि हे करावंच लागतं याला.
मग किती टक्के ह्युमिडिटी पाहिजे म्हणले?
उन्हाळा 85% चालतं ना.
85, त्याच्या वर गेली तर चालतंय,
हो चालतं, पण कमी चालत नाही.
कमी चालत नाही.
हो, 60च्या आत लय झालं, तुम्ही 50-60 एखाद्या वेळेस 60पर्यंत हे करू शकता, पण नेहमी नाही.
आणि टेम्परेचर? हां, आणि तापमान किती म्हणले मग?
29च्या आत एक.
29च्या आत खाली किती आलं तरी चालतंय, पण वर गेलं नाही पाहिजे.
हो हो, खाली चालतं, वर नाही चालत.
बर, कारण ते प्युपामधला कोशामधला प्युपा जिवंत राहत नाही.
हो, आणि हो हो, आपल्याला PPIC काम आहे.
हां, PPSC त्याच्यावरच्या आपल्याला धाग्याचं मतलब नाही इथं.
हो, धाग्याचा काही मतलब नाही, आम्ही धागा कंपनी कट करून फेकते.
हां
याच्यातले जे लागते तुम्हाला जे दाखवले लाल पिपे, तसे लाल पिपे पूर्ण जिवंत लागते.
हां
जिवंत म्हणजे तुम्ही विचार करा, जे 95% द्यायचं म्हणजे साधे आज शेतकऱ्याला महाराष्ट्रातल्या यावर्षी डबल हायब्रिडचे कोससुद्धा झाले नाही.
हां,
त्या पिरियडला आम्ही कंपनीला 94-95% PPC देऊन कंपनीकडून पैसे कमवले.
म्हणजे 94-95% प्युपेशन म्हणजे ते जिवंत प्युपे जिवंत जी 54 जिवंत दिले.
हो, जिवंत पिपे 100ला 94 जिवंत दिले आम्ही. हो.
आणि उत्पन्नामध्ये काय फरक आहे का त्याच्या ह्याच्यामध्ये?
हो, याचा उत्पन्न थोडं कमी येतं समजा.
म्हणजे 100 अंडी पुंजाला साधारणतः तिकडे किती 100 किलो काढतात, कोणी 110 किलो काढतात कोष, हे तर किती निघतात?
ये हो, हां, याला 100ला 65 ते 70 किंवा थोडीशी गाळ्याची संख्या जर कमी आली तर 55 येतच.
म्हणजे 55, म्हणजे जवळपास निम्म्यानीच आहे तुमचं कोशाचं उत्पादन, तरी पैसे जास्त होत आहे त्याचे.
हां, हो, निम्म्यानं. हो हो, पैसे जास्त होतात. आम्ही जरी 200ची बॅच टाकली, 200च्या बॅचमध्ये 2 क्विंटल जरी माल निघाला आजच्या पिरियडला जर धरला आपण, तर त्याचे 90,000 रुपये बनताना एक नंबर मालाचे 90,000 रुपये बनतात.
हां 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 बरं
पण याचा जर समजा 1 क्विंटल जरी माल निघाला तर 1,15,000 ते 1,20,000 रुपये बनतात.
बरं. ह्याला काय तुम्हाला मध्ये काय कुठला रोग कीड येऊ नये म्हणून काय तुमचं काय असतं का औषध वगैरे?
हो, याच्या सगळेच म्हणजे तुम्हाला पाल्याची कटिंग केल्यापासून पाल्याची जी क्वालिटी ते तुम्हाला सांभाळावं लागते.
हां
त्याला एक नॉर्मल प्रकारचेच खतं गेले पाहिजे, NPK साधारण, त्याचं बी प्रमाण व्यवस्थित.
हां,
नाही तर मग हो, नाही तर मग 1 एकर आहे 2-4 गोण्या आणून टाकल्या तर तरी पण याला चालत नाही.
जास्त नको, मग जास्त खत पण चालत नाही त्याला.
हो, नाही, एकदम नॉर्मल एक बॅच आडच खत देतो आम्ही.
हां हां बरं.
आणि ड्रीपमधून 2-3 वेळेस कॅल्शियम नायट्रेट आणि 19-19चं हे देतो, डोस देतो याला एकरी 2 ते 3 किलो एवढंच प्रमाण आहे.
हां बरं, एवढंच प्रमाण आहे.
हो.
बरं. आणि बाकीचे काही औषधं दुसरे तिथं?
आपल्याला समजा चौकी आणायच्या अगोदर आम्ही चौकीच बनवून आणतो.
हां
तर चौकी आल्याच्या नंतर आपल्याला याची शेडची फवारणी आहे 3 वेळेस करावं लागते साध्या STP पंपांना.
बरं. कशाने, कशाचे औषध कोणतं?
पहिलं सूट आम्ही 5 किलो ब्लिचिंग 200 लिटर पाण्यात याची जवळपास 2 तास फवारणी करतो.
निर्जंतुकीकरण.
हो, निर्जंतुकीकरण.
हां
आणि दुसरी 2 दिवस गॅप ठेवून परत डेकॉलची 4 लिटर डेकॉल 200 लिटर पाण्यात आम्ही हे परत 2 घंटे फवारणी करतो.
हां हां
शेडची फवारणी करून बाहेरचं स्पेस किंवा आपण जे कचरा जाळीतो ते, जिथं लोक आपण चालत येणार आहे समजा घरून आलेलो, ती वाटसुद्धा रस्तासुद्धा याची फवारणी करतो जवळपास शेडपासून 100 फुटापर्यंत.
हां हां बरं.
हो, आणि तिसरी फवारणी आसराची करतो.
म्हणजे कुठला संसर्ग होऊ नये रोगाचा, यामुळेच ना?
हो, नाही, हो हो, आता ही चौथ्या मोल्ट पास होऊन 4 फिल्डिंग झाले याला, आतापर्यंत कोणताच प्रॉब्लेम नाही आलेला.
बर. याला धोका काय? जनरल आपण जी सर्वसाधारण कोषाची निर्मिती करतो धाग्यासाठी आणि ह्याच्यामध्ये तर धोका कोणत्या प्रकारे संभवतो तुम्हाला, की ह्याच्यामुळे धोका झाला तर तुमची सगळी बॅचच फेल होऊन जाते?
हो, याला खताचं प्रमाण जरी जास्त झालं तर ह्या आळ्यावर हो, हा तुतीला तरी
म्हणजे पाल्यासाठी तुतीला म्हणजे हां, म्हणजे म्हणजे खता किती द्यायची, खतं द्यायची ती आधी कळायला पाहिजे.
हो, त्याच्यात युरियाचं प्रमाण लगेच नसल्यात तरी चालतं समजा.
बरं. दुसरं?
आम्ही सहसा वापरीतच नाही, एक वर्षाने युरियाच वापरीत नाही शेती जमिनीत.
बरं बरं.
आणि शेणखत वाढवलं आम्ही आता.
शेणखत वाढवलं आहे.
हो, जे आम्ही कपाशीला बागेला टाकीत होतो ते शेणखत याला जास्त यूज करायला लागलो.
हां
दरवर्षी शेणखत टाकतो आम्ही, त्याच्यामुळं आमचं पिपिशन चांगलं येतं.
बरं बरं. आणखी कुठला धोका तो संभवतो? फेल होण्याचं प्रमाण त्यामुळे वाढू शकतं.
याच्यात समजा तुमचं जर शेती चा एरिया थोडा जर असला 1-1.5 एकरच, तशा शेतकऱ्याला बाकीच्या शेतकऱ्यांना जर फवारणी कोणतीही फवारणी घेतली तर आपल्या शेडमध्ये त्याचा 100% धोका होतो म्हणजे होतोच.
हां हां
आणि हो, हवेनं 200 ते 300 400 फुटापर्यंत येतो.
बरं, हवेने येतं ते. बापरे, मग आता तुमच्याकडे इथं जसं बाजू शेतकरी म्हणजे तुमची शेती इथं सगळी.
हो. नाही, हो, आमची सगळे चांगले म्हणजे जवळपास 12 एकर शेती असल्यामुळं आम्हाला अजून पण असा प्रॉब्लेम झाला नाही.
बरं बरं बरं, म्हणजे ती एक धोका आहे.
हो.
हां, बरं, आता हे तुमचे वर्षातून किती पिकं घेता म्हणले?
हो, भरपूर धोका आहे. याचे 9 ते 8 पिकं घेतो आम्ही, तर याचे 7 पिकं आणि 2 आपले साधे मार्चनंतर. मार्चनंतर हे काम मैको कंपनी बंद करून टाकतात.
मग त्यावेळेस तुम्ही नंतर 2 पिकं साधे ह्या कोशात घेता.
हो, साधे घेत, हो, किंवा नाही घेत. समजा आता आपल्याला जर वाटलं चांगले झालं तर ते पाणी यूज पुढं 20 मेला जर यूज केला आपण तर परत जूनमध्ये आपली परत हे FC1 FC2 चालू होती.
हां हां हां, बरं बरं.
ते पाणी आम्ही उपयोग करतो पुढच्यासाठी.
आणखी जर शेतकरी वाढले तर कंपनी घेईल का तुमची?
हो, कंपनीला क्वालिटी लागते आणि जे क्वालिटीत काम करणार ते शेतकरी कसा आहे काय आहे कंपनीला याचं काहीही घेणं देणं नाही.
हां
कंपनीला कंपनीचे पैसे वाढवायचे.
हां, बरं बरं.
हा, जो चांगलं काम करणार आहे कंपनी त्याच्या घरी जाऊन हा शेड प्लॉट देऊ शकते किंवा देईन बी इथून भविष्यात.
हां हां, बरं.
ज्या कंपनीला 2-3 वेळेस जर तुम्ही फेल बॅचेस किंवा चांगल्या प्रकारे बॅचेस नाही दिल्या तर कंपनी तुम्हाला दारात उभा करणार नाही.
हां, बरं. शेतकरी बंधूंनो, मुळात हा एक रेशीम कोष उत्पादन हे फार तांत्रिक बाबीचं काम आहे आणि सारखी त्याला प्रॅक्टिस लागते.
हो.
बरेचसे रेशीम कोष घेणारे शेतकरी फेल होतात, कारण त्यांना त्यातले बारकावे माहिती नसतात. जे शेतकरी चांगल्या पद्धतीने कोष उत्पादन घेतात आणि बाजारामध्ये विकतात तेच शेतकरी सीड प्रोडक्शनमध्ये जाऊ शकतात, कारण त्यांना तर त्यातली सगळी बारकावे माहिती असतात.
हो,
एकदम नवीन जर आला कुणी आला शेतकरी मला सीड प्रोडक्शन घ्यायचं म्हणलं तर तो निश्चित फेल होण्याचं प्रमाण वाढणार आहे.
कंपनी देते.
तुम्हाला एक रेशीम शेतीमध्ये चांगलं काम केल्यामुळं केंद्र सरकारने एक पुरस्कार दिला. कोणता पुरस्कार दिला आहे आणि कधी दिला आहे?
<laughs> सर, मला जे पुरस्कार दिला तो पुरस्कार हा लखोपती किसान किंवा मिलेनियम फार्मर असा हा केंद्र सरकारने मला दिलेला पुरस्कार दिला.
हां हां, बरं. हां
त्याच्यासाठी संभाजीनगर KVK 1मधून माझी निवड झाली होती.
हां, कृषी विज्ञान केंद्र.
हा, कृषी विज्ञान केंद्र 1.
हां, त्यांनी नाव पाठवलं तुमचं.
हो, त्यांनी नाव पाठवलं होतं.
हां
आणि त्यांना का पाठवलं का जसं नोकरदाराला पगार असते, जशी 1 लाख रुपये महिना किंवा 50,000 रुपये महिना, नोकरदाराला जसं गाडी आहे, 4 व्हीलर, घर आहे स्वतःचं, मुलं चांगल्या शाळेत शिकवतो, तसे आमची रेशीम शेती आहे.
हां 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 हां,
तशी महिन्याला पगार करणार आहे.
महिन्याला पगार.
तुम्हाला जेव्हा महिन्याला 15 दिवसाला 2 महिन्याला पगार आली तरच शेतकरी वर येऊ शकतो.
हां
हमी भावातून कपाशी आहे, बाकीचे पिकं करणार तुम्ही, मोसंबी करणार, बाकीचे करणार, तुम्हाला 5 लाख रुपये जरी आले तर त्यातले 2.5 लाख रुपये खर्चाचा असतो तुमचा.
हां हां, बरं बरं.
आणि 2.5 लाख रुपये तुमचे येऊस तर आणि ते समजा डिवायडर करूच तर त्यातला अर्धा परत खर्च होऊन जातो.
हां, बरं.
शेतकऱ्याच्या हाती काही उरत नाही. मला कंटिन्यू महिन्याला 1,20,000 ते 1,30,000 40,000 50,000 रुपये असा हा FC1 FC2मधून रेशीम शेतीतून मिळतात. त्याच्यामुळं मला त्या पुरस्कारासाठी सरकारने निवड म्हणजे माझं नाव पाठवलं आणि तो मिळाला समजा.
हां, कधी मिळाला हा?
हा 6, 7, 8 तारखेला 3 दिवस कार्यक्रम दिल्लीत होता. तर 7 नोव्हेंबरमध्ये, 6 नोव्हेंबर.
कोणत्या महिन्यामध्ये? नोव्हेंबरमध्ये. नोव्हेंबर 2023ला.
हो, ते.
खूप चांगली शेती करताय तुम्ही आणि शेतकऱ्याला दिशादर्शक अशी शेती तुमची आहे.
हो.
बाकीच्या गावातल्या शेतकऱ्याला पण तुम्ही या सीड प्रोडक्शनमधून पुढे आणताय.
हो.
फार मोठं काम आहे आणि त्यामुळे तुम्ही पुरस्कार जर शासनाने दिला तो योग्य माणसाला दिला असं <laughs> समजायला हरकत नाही. धन्यवाद.
हो.